सिन्नर शहरातील गोजरेमळा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवार दिनांक चार रोजी छापा टाकून देशी बनावटीचे पिस्तल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली असून बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र बाळगण्याप्रकरणी गणेश लक्ष्मण हाके वय वर्ष सव्वीस राहणार गोजरेमळा सिन्नर यास अटक केली. दरम्यान चार ते पाच दिवसांपूर्वी याच परिसरात तलवारी हवेत फिरवून इंस्टाग्रामवर रील व्हायरल करणाऱ्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करून दोन तलवारी जप्त केल्या होत्या. ही घटना ताजी असतानाच पुन्हा याच परिसरात देशी पिस्तल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेनिहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर शहरात अवैधरित्या घातक अग्निशस्त्र बाळगणारे इसमावर कारवाई केली आहे. या पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना सिन्नर शहरातील हॉटेल शाहू परिसरात एक संशयित इसम अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिन्नर शहरातील हॉटेल शाहू परिसरात सापळा रचून संशयित नामे गणेश लक्ष्मण हाके वय वर्ष सव्वीस राहणार गोजरमळा सिन्नर या इसमास ताब्यात घेतले. सदर इसमाशी अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तल व दोन जिवंत काडतुसे मिळून आले आहे. सदर इसम हा विनापरवाना अग्निशस्त्र बाळगताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात भादवी तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार चेतन संवस्तरकर, प्रवीण सानप, हेमंत गरुड, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिरविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस स्टेशन करत आहे.